नमस्कार भावांनो, हे बघा सध्याला आपण खुलताबादमध्ये आलेलो आहे. तर खुलताबादले खुलताबादमधले जे मतदारसंघ आहेत, जसे की आता हा मतदारसंघ येतो प्रशांत बंब यांच्या अंडरमध्ये. आणखी आता यावेळेस सतीश चव्हाण आणखी प्रशांत बंब यांच्यामध्ये फार टफची लढाई आहे. तर यावेळेस खुलताबादमध्ये जास्त हवा कोणाची म्हणा किंवा विकास कामं काय काय झालेली, आपण त्याच्याबद्दल यांना दहा बारा प्रश्न विचारू. दादा नमस्कार, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
सागर एडे.
बर, किती वर्षापासून राहते इथं?
इथं मी लहानपणापासून.
बर, काय हवा काय इकडं?
इकडं दोघांची पण सारखीच हवा आहे.
प्रशांत बंब साहेबांना काय काय विकास केलेला आहे?
विकास त्यांनी आपलं ते म्हैसमाळ डॅम बांधलाय, अजून भरपूर विकास केलाय काय इकडं. हा,
दादा आपली काय प्रतिक्रिया आहे? इथं जास्त हवा कोणाची आहे?
दोघं सारखीच सेम, एकाच पातळीवर दोघं पण.
तुमची जास्त पसंती कोणाला?
पसंती आता ते एवढं काही तुतारी तुतारीच.
दादा सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी लक्ष्मण जाधव बोलतो.
नाव सांगा. बर, काय या खुलताबाद तालुक्यामध्ये जास्त हवा कोणाची ग्राउंड लेवलला?
सध्या तर आता सतीश चव्हाण आणि सतीश चव्हाण लोकांना बदल हवे, हे बदल झालेला पाहिजे असं लोकांचं म्हणणं आहे. प्रशांत बमने पण काम केलेलं आहे, असं काही नाही, पण आता सतीश चव्हाण पण ते चांगलं काम करतील हे सगळ्या लोकांना गावी आहे. आणि आता सध्या तर तुतारी हे निशाणी खूप जोमानं चालू आहे.
आपण बघू आणखी दुसऱ्यांच्या प्रतिक्रिया. दादा दादा सर्वप्रथम आपलं नाव काय?
राहुल देवदास सोमवंशी.
या तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त हवा कोणाची चालू आहे?
दादा दोनच शब्द बोलाल काय, आमचा धंद्याचा टाइम आहे. सतीश भाऊ चव्हाण.
सतीश भाऊ चव्हाण का? बरं, सतीश भाऊ चव्हाण इथं विकास केलेला आहे का?
हो, केलेला आहे ना, याच्या पहिले केलेला आहे, पहिले पण केलेला आहे. आता आता करल, निवडून आल्यावर तर शंभर टक्के करल, त्यात काही विषय नाही.
बर दादा काय नाव आपलं?
भारत पुंडलिक फुलारे.
बर, किती वर्षापासून राहते इथं?
आम्ही म्हणजे लहानपणा जन्म तिथं झालेला आहे, पण मग इथं कमी कमी मंदिरावर पाच वर्षापासून कंटिन्यू राहायला लागलो.
जास्त हवा कोणाची इथं?
हवा म्हणजे कोणची हवा?
राजकारणाची हो.
राजकारणाची इथं कमळच आहे जादा करून, बंब साहेबच.
प्रशांत बंब साहेब का? प्रशांत बंब साहेबांना पाठीमागील ते आमदार असताना त्यांनी आतापर्यंत कुठला विकास केलेला आहे?
विकास तर खूप केलेला आहे, पण मग जादा करून फोकस यांनी संसारवादीवर बाहेरवर जास्त दिलेला आहे. मग काही बाकी आमच्याकडे तर काही लक्ष नाही दिलेलं आहे आता लोक, मग जे आहे ते आहे.
बरं, यावेळेस नवीन चेहरा म्हणून तुम्ही दुसरं कोणाला बघू इच्छिता का?
आता राजकारण ते काही सांगू नाही शकत, नवीन चेहरा म्हणून येऊ पण शकता, पण मग खास प्रशांत बमच वाटतं या वर्षी पण. आता
तुम्ही यावेळेस नवीन संधी कोणाला देणार का? जसे की आता सतीश चव्हाण त्यांच्या टफमध्ये आहेत प्रशांत बंब यांच्या, तर यावेळेस तुम्ही कोणाला बघू इच्छिता?
खास करून आता सतीश चव्हाण पण असं ते पण हे नाही आहे का, पण मग खास करून आता मला प्रशांत बमच पाहिजे या ठिकाणी असं वाटतं आम्हाला. डबल
दोघांना दहा दहा पैकी किती गुण देणार, प्रशांत बंब साहेबांना आणखी सतीश चव्हाण साहेबांना?
प्रशांत बम दहा तर दहा देणार.
सतीश चव्हाण साहेबांना?
त्यांना आठ देणार.
हम्म. दादा नमस्कार. तुमच्या तालुक्यामध्ये खुलताबाद इथं सगळ्यात जास्त हवा ग्राउंड लेवलला कोणाची आहे? बरं, काय तुमच्या या मतदारसंघामध्ये जास्त हवा कोणाची आहे?
बंब साहेब.
पाठीमागील इतक्या वर्षापासून, आता जसं की दहा पंधरा वर्षापासून म्हणा किंवा पाच वर्षापासून जे आमदार साहेब आहेत बंब साहेब, त्यांनी कुठला कुठला विकास केलेला आहे?
गंज ठिकाणी केलेलं आहे.
काय काय केलेलं आहे?
रस्ते गेले, पाणी नव्हतं, पाण्याची सोय सुविधा लावून दिली. अजून ते पेट्या वगैरे दिली सगळ्याला, संसार बांधली. त्यानंतर दिवाळीचं बोनस दिलं पाच पाच हजार रुपये.
बरं, आणखी काय काय मूलभूत सुविधा काय काय आहेत?
सगळं काही गंज गंज केलं ना, रोडाची कामं वगैरे केली.
तुम्ही इथेच राहता का? बरं, किती वर्षापासून राहता?
मी काय माझं बचपन इकडंच चालला.
तर तुमच्या या तालुक्यामध्ये तुम्हाला कुठल्या कुठल्या सुविधा आहेत?
सगळं काही ना.
काय तरी पण काय काय? सरकारी दवाखाने, सरकारी शाळा, रोड म्हणा, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था म्हणा, तरुण बेरोजगारांसाठी मुलांसाठी काय काय केलेलं आहे किंवा महिलांसाठी कुठलं काही केलेलं आहे का प्रशांत बंब साहेबांना?
सगळं काही केलेलं आहे ना. शाळा आहे, दवाखाने आहे, ते रस्त्याची कामं, पाण्याची वगैरे सोय पूर्ण काही आहे.
बघू शकतो भावांनो, आणखी आपण दुसऱ्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ. दादा, सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
विनोद जाधव.
बर, या खुलताबाद तालुक्यामध्ये पाठीमागील पाच वर्षामध्ये प्रशांत बंब साहेबांनी कुठला कुठला विकास केलेला आहे?
खूप चांगले कामं केलेले, गावात रोडचे कामं झालेले, डबल गोरगरीब लोकांना संसार बादली असो किंवा कामगार पेट्यांची कामं, आणि दुसऱ्या अजून केट्या बांधलेल्या आहे गावागावात पाणी अडवासाठी. आता त्यांनी जे पाईपलाईनचं काम घेतलेलं आहे मोठं गंगापूर तालुक्यात चालू झालेलं आहे ते प्रत्येक म्हणजे शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पाणी त्यांनी चांगल्या प्रकारे प्रयत्न करता येते आणि ते यश आलेलं आहे त्यांना ते.
ग्राउंड लेवलला इथं जास्त तालुक्यामध्ये जे आहेत जास्त हवा कोणाची आहे?
नाही आता
सतीश चव्हाण का प्रशांत बंब?
नाही, हवा म्हणजे अजून तर हवाचा कोल नाही कळत हो, कोणी कोणी बोलू शकतो, पण मग ज्या वेळेस मतदानाचा टाइम येतो त्यावेळेस लोक माझे जास्त एक भावना आहे का लोक बीजेपीलाच मतदान करणार आहे.
बर, यावेळेस तुम्ही नवीन चेहरा म्हणून दुसरं कोणाला बघू इच्छिता का?
नाही, बघायची इच्छा होती, पण मग सध्या जे तर जे कामं चालू आहे मग ते कामाला स्थगिती येऊन जाईल, त्याच्यामुळे बंब साहेबांना पुन्हा एक चान्स द्यायची ते.
बर. दादा, भैया काय नाव आपलं? बर, या, काय नाव भैया आपलं?
श्याम.
बर, कधी बसून राहता तुम्ही इकडं?
जन्मल्यापासून.
तरी पण किती वर्ष झाले?
पंधरा वर्ष झाले.
काय काय इकडे प्रशांत बंब साहेबांना काय काय विकास केलेला आहे?
काही सांगता नाही येणार आपल्याला.
आता तुम्ही कुठे राहता? इथेच राहता ना? तर काय रोड? बर बर. भैया, काय नाव आपलं?
ऋषिकेश तंबर.
राहायला इथेच आहे का तुम्ही?
हाय.
किती वर्षापासून?
इथं इथंच आहे.
म्हणजे तुमचा जन्म इथेच झालेला आहे का? बर. काय काय विकास झालेला आहे इकडे? विकासाची कामं काय काय आहेत?
भरपूर होती.
कुणाची जास्त ग्राउंड लेवलला जास्त हवा कुणाची आहे?
प्रशांत भाऊ.
प्रशांत बंब साहेबांनी विकास केलेला आहे का?
केलेलं आहे.
काय काय केलेलं आहे?
गण केलेलं आहे.
ठीक आहे, बघू आपण आणखी दुसऱ्यांच्या प्रतिक्रिया. दादा, सर्वप्रथम नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
संदीप गणेश अवताडे.
इथं पाठीमागील किती वर्षापासून राहता तुम्ही?
वीस वर्षापासून.
या मतदारसंघामध्ये जास्त हवा कोणाची आहे?
आमदार प्रशांत भाऊ बंब यांची.
प्रशांत भाऊ बंब. प्रशांत बंब साहेबांना कुठले कुठले कामे केलेले आहेत?
प्रशांत बंब साहेबांनी तालुक्यात खूप विकास केलेला आहे. अ, रस्ते, जलजीवन मिशन अंतर्गत अ, हर घर नल योजना, बांधकाम कामगारांसाठी सुरक्षा किट, त्यानंतर अ, संसार बादली वाटप आणि पाच हजार रुपये त्यांच्या खात्यावर पण टाकलेले आहे. अजून असे भरपूर काम आहे की जे आमदार प्रशांत बंब साहेबांनी केलेले आहे मतदारसंघात.
प्रशांत बंब जे साहेब जे आहेत, आमदार साहेब, पाठीमाटी पाठीमागील आता पाच वर्षामध्ये ते प्रत्येक वेळेस तुमच्या तालुक्यामध्ये लक्ष देतात का? किंवा प्रत्येक त्यांचे ते तालुके जे आहेत, प्रत्येक तालुक्यामध्ये त्यांनी विकास केलेला आहे का?
त्यांनी दोन्ही तालुक्यामध्ये सारखंच लक्ष दिलेलं आहे. त्यांनी आजपर्यंत असं काही दुजाभाव केलेला नाही की गंगापूर तालुक्यात अलग विकास करायचा, खुलताबाद तालुक्यात कमी करायचा, असं काही नाही. त्यांनी चांगला विकास केलेला आहे आणि येथील अ, खुलताबाद तालुक्यातील जनतेच्या अडीअडचणी ते कायम सोडत असतात. त्यांना कॉल केल्यानंतर ते रिसिव्ह करून त्या अडचणींना सोडण्याचा प्रयत्न करतात.
यावेळेस तुमची जास्त पसंती कोणाला?
आमदार प्रशांत भाऊ बंब यांना. हो, तेच निवडून येणार शंभर टक्के.
ठीक आहे, बघू भावांनो आपण आणखी दुसऱ्यांच्या प्रतिक्रिया. देश का बोलो, पीने के पानी की बोलो, दवाखाने बोलो, सरकारी स्कूल बोलो, क्या है आपके पास में इधर? विकास क्या क्या हुए हुआ है?
बस संडास बाथरूम का विकास है यहाँ पे.
मामू, नमस्कार.
हाँ,
क्या नाम है आपका?
इकरामुद्दीन.
इधर कितने साल से रहते हैं आप?
मैं है ना तो जन्म मेरा यहीं का ही है. हाँ.
ठीक है, यहाँ पे आपका आमदार कौन है?
यहाँ का आमदार अभी है ना फिलहाल प्रशांत बंब है.
प्रशांत बम.
हाँ.
तो इस बार तुम्हारे तालुके में, मतलब जैसे खुलताबाद में इधर ज्यादा हवा किसकी है, प्रशांत बम या?
ये हमारे यहाँ है ना तो अभी बदलाव होने वाला है. नया अ, आमदार बनने के इरादे हमारे है, क्योंकि प्रशांत बंब है ना खाली आश्वासन देते रहता. पाँच तीन चार साल से आ रहा वो, तीन चार दफे से, मगर कुछ काम करता नहीं. खाली बस मीठी मीठी बातें करता और लोगों को बोलता मैं ऐसा करूंगा, वैसा करूंगा, मगर करता नहीं.
अब है ना तो हमको बदलाव लेने का है.
तो तो इस बार तुम नया चेहरा आमदार का देखने वाले हैं या नहीं है? दोनों में से कौन टॉप में इस बार, सतीश चौहान या प्रशांत बम?
नहीं, सतीश चौहान को आपके देना है.
सतीश चौहान.
पक्का हमारा इरादा पक्का है. हमारी है ना खुलताबाद की हालात तो पूरी की पूरी है ना सतीश चौहान के साथ है. अब है ना तेली तंबोली है तो होते रहे, चलते रहता. हाँ, और इसके आगे है ना यहाँ विकास खाली बोर्ड लगा देता, वो रोड बनाऊंगा, बोर्ड लगा देता, रोड बनाऊंगा, खाली आश्वासन देते रहता. और कुछ मुसलमानों को है ना बोलता भाई मैं तुम्हारा साथ दूंगा दूंगा, अरे काय का देता दिलाता है यार. हमको है ना तो आपके बारे में है ना तो उसको लाना नहीं है, बस ये पक्का मेरा है. मेरी उम्र हो गई, मैं है ना तो कार्यकर्ता अशोक पाटिल का था, और आज है ना तुम हमारे मेरा खुद दिल है कि आप है ना बदलाव ला लेने का. पंद्रह साल से उसको दे रहे हैं तो काय का आ रहा वो कुछ विश्वासन देता, खोटे खाटे मीठी मीठी बातें करता बस.
मतलब इधर रोड के कामा वगैरह कुछ भी नहीं हुए?
अरे काय के अभी देखो बोर्ड लगा हुआ है बाजू में, वो बोले अभी बनता बनता बनता, ये गली हमारी देखो हालत, ये यहाँ भी है ना तो खाली बस झूठे आश्वासन देने में बहुत पक्का है. अब है ना हमको है ना ये आएगा तो कुछ ना कुछ बदलाव होगा तो देखेंगे. अब है ना हमको तो बदलाव लेना जरूरी है, बात ये बात पक्की है. हमारा मतदान है ना पूरा ऐसा लग रहा कि पहले में और अब में है ना प्रसाद हमको देते नहीं, ऐसा दिल है हमारा भी और, और लोगों का भी, हिंदू मुसलमान अब इतने इतने हैं थोड़े तो देते रहो, वो चलते रहता, राजकारण है. हाँ, मगर विकास कुछ भी नहीं हुआ यहाँ.
नमस्कार दादा.
नमस्कार.
काय नाव आपलं?
राजू बारगळ.
किती वर्षापासून राहता इथं तुम्ही?
मी आता जन्मापासून येतोच राहतो.
या खुलताबादमध्ये, या तालुक्यामध्ये काय काय विकास झालेला आहे?
विकास, अ, रोड आणि पाण्याचा सगळ्यात महत्वाचा प्रश्न, पाण्याचा प्रशांत बंब यांनी पाण्याचा प्रश्न सोडलेला आहे. परत अ, पहिले रोड जास्त खराब होते, आता रोडचा विकास केला. परत पूर्ण तालुक्यात खूप असे त्यांचे काम आहे, कामं सांगण्यात गेले तर दोन तीन दिवस लागेल आपल्याला सांगायला.
म्हणजे तुमच्या मतदारसंघामध्ये विकास झालेला आहे.
विकास झालेला आहे.
जास्त ग्राउंड लेवलला हवा कोणाची आहे?
ग्राउंड लेवलला तशी प्रशांत बमची आहे, पण आता नवीन अ, सतीश चव्हाण जे त्यांचे युवा कार्यकर्ते ते यांच्याकडे भरपूर जा- जोडलेले आहे.
यावेळेस जास्त पसंती तुमची कोणाला?
प्रशांत बंब.
प्रशांत बंब. बर दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
आजीनाथ रामकिशन बारगळ.
खुलताबादमध्ये या तालुक्यामध्ये विकास काय काय झालेला आहे?
विकास म्हणजे रोडचे कामं झालेले आहे, पाण्याचा जे मार्ग होता तो पण सॉल्व्ह झालेला आहे, मळ्यातले लाईटीचे जे कामं होते ते पण व्यवस्थित चालू आहे.
आरोग्य केंद्र, शाळा वगैरे म्हणा, आणखी असा विकास दुसरा काय काय झालेला आहे?
नाही, विकास म्हणजे त्यांनी अं, आपलं जिल्हा परिषद शाळेचं खूप अं, म्हणजे चांगलं काम केलेलं आहे. हो.
तुमची जास्त पसंती कोणाला आहे?
अं, प्रशांत बंब. हो.
दादा, काय बोलता आपण?
विशेष म्हणजे प्रशांत बंब साहेबांचा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्यांनी जे तो पूर्ण जे गव्हर्नमेंट सर्वंट आहे त्यांना प्रॉपर रहिवासी राहण्याचा हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे त्यांचा. कारण की खूप असे अं, म्हणजे कर्मचारी का जे बाहेर राहता आणि ड्युटीवर येत नाही, काही येत नाही. प्रशांत बंब साहेबांचा तो खूप महत्त्वाचा म्हणजे मुद्दा आहे.
म्हणजे तुमच्या तालुक्यामधून सगळ्यात जास्त पसंती जी आहे सतीश चव्हाण आणखी प्रशांत बंब या दोघांपैकी प्रशांत बंब साहेबांनाच आहे, कारण त्यांनी विकास केलेला आहे.
विकास म्हणजे खूप फास्ट विकास झालेला आहे.
खूप टॅलेंटेड.
पंधरा वर्षाचे पंधरा वर्षात मागील कालीन समजा आम्हाला काही समजत नव्हतं, पण जेव्हा आम्हाला समजायला लागलं ना तर विकास म्हणजे प्रशांत बंब साहेबांनी विकास म्हणजे विकास केलेला आहे. रोडचे काम व्यवस्थित सगळं.
यावेळेस नवीन आमदार म्हणून तुम्ही दुसरं कोणाला बघू इच्छिता का?
नाही नाही, विकास झालेला आहे त्याच्यामुळं.
आता तुम्ही?
विकास नसता झाला तर मग मग ठीक होतं, पण विकास विकासाच्या याच्यामुळं प्रशांत बंब साहेबांना.
ठीक आहे, बघू आपण आणखी दुसऱ्यांच्या प्रतिक्रिया.